नमस्कार. आदिवासी मूक मोर्चाला हिंसक वळण. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात अनेक वाहनांची तोडफोड, पोलीस कर्मचारी व अधिकारी जखमी. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी युवकाच्या खुनाच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या मूकमोर्चाला हिंसक वळण प्राप्त झाले. हा मोर्चा सुरुवातीला शांततेत पार पडला. हा मोर्चा सकाळी बारा वाजता नेहरू पुतळ्यापासून काढण्यात आला. दुपारी दोन ते अडीच वाजेच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचला असता अचानकपणे या मोर्चाला हिंसक वळण प्राप्त झाले. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जिल्हाधिकारी कार्यालयातील वाहनांची तोडफोड झाल्याचे दिसून येत आहे. दुचाकी व चारचाकी वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती देखील दगडफेक झाल्याने ते जखमी झाल्याचे दिसून येत आहे. आदिवासी युवक जय वळवी याची किरकोळ कारणातून काही दिवसापूर्वी हत्या करण्यात आली होती. त्याच्या निषेधार्थ आदिवासी बांधवांनी जिल्हाभरातून ठिकठिकाणी निषेध मोर्चे काढले होते. त्याच अनुषंगाने नंदुरबार शहरात देखील मूक मोर्चा काढण्यात आला होता, परंतु याला हिंसक वळण मिळाले. जयेश वळवी याच्या खुनातील आरोपींवर कठोर कारवाई आणि शिक्षा होण्याची मागणी करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या घटनेने नंदुरबार शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासन आणि पोलीस प्रशासन परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करीत आहे. सध्या परिस्थिती नियंत्रण असल्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी स्पष्ट केले आहे. K ten news network, Nandurbar.
मूक मोर्चा आयोजन काही समाज आदिवासी संघटनांनी केलेलं आहे. त्या मोर्चामध्ये जे काही काही चार्जडअप मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते, त्यांनी निवेदन दिल्यानंतर जे शासकीय कार्यालयाचे परमायसेसमधली जे काही गाडी होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्यांना नाईलाजास्तव आपल्याला सौम्य लाठीचार्जचा वापर करून डिस्पर्स करण्यात आला. त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांना सुद्धा तो डिस्पर्स करण्यात आला. शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती झाली. तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे, पोलीस प्रशासनाने त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आता सुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्याला हाताळत आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैर गैरकायदेशीर.